छत्रपती संभाजी वंदन स्थळ आणि हे वंदन स्थळ आहे पुरंदर किल्ल्यावरती. पुरंदर किल्ल्यावर आल्यानंतर पद्मावती पाण्याचं जे टाका आहे त्याच्याच उजव्या बाजूला हे वंदनस्थळ आहे. इथे आल्यानंतर ह्या वंदनस्थळाला अवश्य भेट द्या. छत्रपती संभाजी राजांच्या अनेक प्रेरणादायी आठवणी, त्यांनी केलेला संग्राम, त्यांनी केलेला त्याग, त्यांनी केलेला संघर्ष सगळं आपल्याला ह्या वंदनस्थळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवभक्तानं पुरंदर किल्ल्यावर आल्यानंतर ह्या स्थळाला आवर्जून भेट दिलीच पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज वंदन स्थळ.